So hey guys, welcome back to new blog. तर आज पप्पा पण आहे.
हॉस्पिटलमधून पळून आलेला.
हा, हॉस्पिटलमधनं पळून आलेले पप्पा.
नाही हो. जेवण झालं, म्हटलं चला जरासं फिरून येऊ, म्हणून बाहेर निघालो होतो.
ह्या बा हात बघा. हम्म. हात बघा, हात माझ्या पप्पाचा हात. ही बघा पाण्याची टाकी आहे. कोणती हो पाण्याची टाकी ही?
Water tank.
अहो नाव बिव आहे का नाही तिला? ते माहिती वॉटर टँक
पाण्याच्या टाकीला इंग्लिशमध्ये वॉटर टँक म्हणतात असं.
ते माहिती मला, पण
गोल क्लबची वॉटर टँक,
हो का? गोल्ड क्लब, इकडं गोल्ड क्लब आहे त्या बाजूला है ना.
गोल क्लब मैदान.
बोर्ड लय भारी भरलंय वाटतं आज.
लयच भारी.
चिकन बिकन नसतो बरं का गाईज.
श्रावण आहे, चिकनचं नाव काढू नये.
फार तोंडाला पाणी येतं का? हा कोणता एरिया आहे? अ
ठक्कर बाजारचा एरिया आला
ठक्कर बाजार स्टँड.
आता. इकडे पुढं ठक्कर बाजार. इकडे रात्रीचे गुजरात जाण्यासाठी अं, हे लागतात काय, लक्झरी गाड्या.
इथं हा हा इथं समोर.
आणि आतमध्ये बस स्टँड आहे.
हम्म इकडचं गेट बंदच आहे.
हा, तिकडचं गेट बंद असतं संध्याकाळच्या वेळेस.
हम्म
ओपीडीलाच चालू असतं इकडचं ना गेट.
हम्म लाल परी चालले बघा. तिकडून सीएनजी आली.
ते गोल क्लबचं
मैदान.
दुसरं गेट, इकडचं पहिलं गेट.
हम्म हम्म
हे द्वारका नाही त्याला सांग.
<laughs>
<laughs>
एकशे गाडी इकडून येते बघा. ए सॉरी दोनशे एक.
म्हणजे सातपूर गाडी येते.
हा सातवीर सिव्हिल द्वारका.
या अशा गाड्यामध्ये घुसत्या.
मित्रांनो, कमेंट करून सांगत चला आमचे व्हिडिओ कसे असतात, काय असतात, काय सुधारणा केली पाहिजे, तुम्हाला काय हवं काय नको, याबद्दल थोडंसं डिस्क्रिप्शन देत चालायचं नाही का धनश्री?
हा.
म्हणजे आपल्याला त्या पद्धतीनं ब्लॉग काढायला आणि तुमच्या पसंतीचे आम्ही ब्लॉग काढले म्हणजे तुम्हाला आवडतील आणि आम्हाला लाईक भेटतील, नाही का मित्रांनो?
हम्म.
तर नक्कीच कमेंट करत चला. बाय.
Bye bye.